तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीएम व नमोचा हप्ता एकत्र जमा, जे की आता सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता एकत्रच जमा होणार आहे, जे की हा जो हप्ता आहे ते उद्याला जमा होईल. तर त्याची यादी आलेली आहे. तर फक्त याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान व नमोचा हप्ता इथं जमा होईल. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम जे की हप्ता इथं लेट करण्याचे कारण म्हणजे भरपूर शेतकऱ्यांचे फार्मर ID card इथं राहिलेले होते. तर अशा जे काही फार्मर ID card ज्या शेतकऱ्यांनी काढलेलं आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो काही पीएम किसान व नमोचा हप्ता इथं जमा होईल, जे की 4000 रुपयाची रक्कम आहे. तर त्या यादीमध्ये नाव आहे की नाही, तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला नमो शेतकरी असं टाकायचं, सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल namo shetkari yojana महा IT या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते सुद्धा अगदी चेक करू शकता. बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे इथं. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा येईल. कॅप्चा जसंच्या तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे, कॅपिटल स्मॉल. तर इथं आपण कॅप्चा जे इथं एंटर करून घेऊ. कॅप्चा एंटर केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल की तुम्ही कॅप्चा टाकल्यानंतर त्यानंतर इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. गेट आधार OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर OTP इथं सेंड झालेला आहे. तर OTPसाठी थोडा वेट करा. तर आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे OTP आपल्याला आलेला आहे. OTP आपण कॉपी आणि इथं पेस्ट करून OTP आपण टाकलेला आहे. गेट डाटा या ऑप्शनवरती मी क्लिक करणार आहे. OTP verified successfully असं दाखवेल. तर या ओकेवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं थोडं लोडिंग घेईल. तर इथं कॅप्चा जे इथं रॉंग दाखवलेलं आहे, तर पुन्हा आपल्याला हीच प्रोसेस करायची आहे. तर तिथून तुम्ही चेक करू शकता. पुन्हा तुम्हाला इथे यायचं आहे. तर इथं तुम्हाला PM किसान असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर PM किसान सन्मान निधी दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून तुम्हाला लँग्वेजसुद्धा इथून चेंज करता येईल. तुम्हाला हिंदी पाहिजे, इंग्लिश पाहिजे, कोणती लँग्वेज पाहिजे ते सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांना आता मागच्या वेळेस eKYC सुरू झालेली होती, तर भरपूर शेतकऱ्यांनी eKYC केलेले नव्हते, त्यामुळे त्यांना पीएम व नमोचा हप्ता इथं जमा झालेला नव्हता. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता पीएम व नमोचा हप्ता एकत्र, जे की आता लेट करण्याचे कारण म्हणजे एकत्र जमा होणार आहे, ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेला आहे. तर लाभार्थ्यांची यादीसुद्धा इथे अपडेट झालेली आहे. तर यामध्ये बरेचसे ऑप्शन नवीन आलेले आहेत. तर त्यामध्ये अपडेट मोबाईल नंबर, जर तुमचा PM किसानला दुसरा मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही इथे मोबाईल नंबर हरवलेला असेल किंवा बंद पडलेला असेल तर तुम्ही तो मोबाईल नंबर चेंज करू शकता.
काही चुकीची माहिती भरून तुम्हाला जर PM किसानचे हप्ते मिळत गेले तर ते पैसे इथून तुम्हाला रिफंड करता येणार आहे. त्यानंतर इथून चेक ज्यांचे नवीन फॉर्म भरलेले आहे, त्याचप्रमाणे तुम्ही शेती पहिले इकडे घेतली होती, त्यानंतर दुसरीकडे ट्रान्सफर झालेला आहे, ट्रान्सफर स्टेटसुद्धा यामध्ये अवेलेबल ऑप्शन आलेलं आहे. हेल्प डेस्कसुद्धा यामध्ये आलेली आहे या की जे की नवीन अपडेट आहे. त्यानंतर जे काही किसान क्रेडिट कार्डचा जो काही फॉर्म आहे ते सुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तर यावरती क्लिक करून तुम्ही संपूर्ण माहिती चेक करू शकता. तर आता लाभार्थी यादी पाहण्यासाठी त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे, एखादा डेमोसाठी मी एखादा जिल्हा इथं सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर तुमचा एखादा तालुका सिलेक्ट करा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर एखादा गावाचं नाव सिलेक्ट करा. तर आता गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर लेटेस्ट जी काही यादी इथं अपडेट झालेली आहे, यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये 4000 रुपये उद्याला जमा होईल. तर या संदर्भात अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व तुम्हाला जर PM किसानचा हप्ता मिळत नसेल तर तुम्हाला आता नवीन नोंदणी करून तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला पैसे मिळतील की नाही. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपला चॅनल अपलोड केलेला आहे. ज्यांना कोणाला PM किसानची नवीन नोंदणी करायची असेल तर अशाने नवीन नोंदणी करायची आहे तर उद्याला सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे इथं अखेर जमा होतील. त्यानंतर इथं स्टेटसवरती क्लिक करून स्टेटससुद्धा चेक करू शकता की तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर इथं रजिस्ट्रेशन नंबर टाकून, जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर वरच्या ऑप्शनवरती क्लिक करा. इथं मोबाईल नंबरच्या थ्रू, आधारच्या थ्रू दोन्ही प्रकारे तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता. इथं आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, गेट मोबाईल OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एक OTP जाईल किंवा मोबाईलच्याद्वारे सुद्धा तुम्ही करू शकता. मोबाईल नंबर टाकून, कॅप्चा टाकून, मोबाईल OTP टाकून तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर तिथून मिळून जाईल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.